लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सांगलीत शाहिरी लोककला संमेलन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सांगलीत शाहिरी लोककला संमेलन सांगली 2025 या भव्य सांस्कृतिक सोहळ्याची सुरुवात मोठ्या उत्साहात झाली आहे. 12 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता विष्णुदास भावे नाट्यमंदिर येथे हा सोहळा सुरू झाला असून रात्री 10 वाजेपर्यंत शाहिरी परंपरेचे सूर, लोकगीतांची मैफल तसेच मराठी मातीतील विविध लोककलेचे सादरीकरण रंगणार आहे. या संमेलनाचे उद्घाटन माननीय सचिनभाऊ साठे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेल्या सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी लोककला आणि शाहिरी परंपरेचे समाजमनाशी असलेले नाते अधोरेखित करत लोककलेला नवे आयाम देण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. संमेलनाचे मार्गदर्शन प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव आणि प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केले. यावेळी लोककला आणि शाहिरी चळवळीच्या ऐतिहासिक परंपरेचा आढावा घेऊन समाज परिवर्तन या कलेचे असलेले महत्त्व पटवून दिले. स्वागताची जबाबदारी माननीय शेवंतताई वाघमारे यांनी पार पाडली. या संमेलनात आदिनाथ महाराज लोककला जीवन गौरव पुरस्कार 2025 प्रदान करून लोककलेला आयुष्यभर समर्पित असलेल्या कलावंतांचा गौरव करण्यात आला. या पुरस्कारामुळे लोककलेत सातत्याने काम करणाऱ्या कलाकारांना प्रेरणा मिळणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन लोककलावंत समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य यांनी केले असून शाहिरी लोककला संमेलन संयोजन समिती, सांगली निमंत्रक म्हणून कार्यरत आहेत. सन्मान लोककलेचा, अभिमान माय मराठीचा या घोषवाक्याखाली आयोजित या संमेलनात दिवसभर शाहिरी वग, लोकगीत, वगनाट्य, भारूड, पोवाडे तसेच लोकनृत्याच्या विविध रंगांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध होणार आहेत. सांगलीकरांसाठी लोकपरंपरेचा हा सोहळा म्हणजे एक सांस्कृतिक पर्व ठरत आहे. सेवकवाणीसाठी प्रतिनिधी माणदेश कांबळे.